आता ते हे घेतलं काय सुंदरी त्या पायावर ह्या मांड्या, हे बघा, हे तुम्हाला दाखवते, हे पूर्ण हे पूर्ण हे पूर्ण हे त्यांना हे मोठं फोडे, हे पूर्ण फोडून काढत आहे ना.
ते फोटो आहेत. हा.
इतकं मारलं मला हलताय ना की माझी मनस्थिती इतकी हे झाली. मध्ये कोणीच नाही, मला बाथरूम आली, मी म्हणाले मला बाथरूमला जाऊ द्या, तर म्हणे तुला बाथरूम येतात नंगा करू करू मारतो म्हणे, आणि इथंच कर बाथरूम म्हणते, इथं मारले माझ्या ते त्या सुंदरीची मुठं असते ना तेही मारायले, लाता मारायले, चापटा मारायले. आता त्या सुंदरीनं त्याच्या हातात ते दंडे असतात ना, त्या दंड्याने हे बघा तुम्ही हे किती मारले त्यानं, सगळ्या मांड्यानं सुद्धा तेच आहे.
ठीक, मागणी काय काय मागणी आहे तुमची? नाही आता.
मग मागणी ते न्याय पाहिजे तर
त्याला सस्पेंड मला असं वाटतंय, कारण की असा पुरुषांनी
त्याला सस्पेंडच करून टाका त्याला. त्यांना असं कोण्या महिलेला असं करू नये परत कोण्या महिलाशी. त्यांना आई बहीण म्हणून मी काय आतंकवादी होते का, मी दरोडे टाकले होते की मी काय गुन्हे काय केले मी, मी काय काय केलं, मी काय केलं एवढं त्याला मी म्हणाले मी काहीच नाही केलेलं.
बलात्कार करून कोणाला एवढा भेटना, बलात्कार करून बी सैराट सुटायलेत ना माणसं.
तुम्ही त्या आंदोलनात नव्हत्या ना?
नव्हते मी. पहा तुम्हाला ते एक सांगते, मी सकाळी ड्युटीहून घरी गेले, महिला मंडळ याच्यावर बसलेलं होतं,
कशात ड्युटीला आहेत तुम्ही?
परताने हॉस्पिटल
परताना हॉस्पिटलला काम करते
काम.
काम.
मी. घरी जाताना महिला मंडळ बसलेलं होतं, या या म्हणल्या म्हणून मी 2 ते 2:30च्या 12 ते 12:30च्या दरम्यान 5 ते 10 मिनटं ना 15 मिनटं बसली असेल मी तिथं जाऊन, आणि अगोदरच घरी गेले आणि जाऊन झोपले मी. बस एवढंच केलेलं आहे मी तिथं, बाकी काही नाही.
ठीक, चला, ओके.